रवी राठी आक्रमक, पीकेव्हीच्या मजुरांच्या न्याय हक्कासाठी केला रास्ता रोको आंदोलन. शासनाच्या आदेशावरून पोलिसांची दडपशाही. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अंतर्गत येत असलेल्या वणी रंभापूर प्रक्षेत्रावरील मजुरांनी रवी राठी यांच्या नेतृत्वात काम बंद आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अंतर्गत येत असलेल्या रोजंदार मजूर तथा प्रकल्पग्रस्त मजुरांच्या मागणीसाठी अनेक वेळा काम बंद आंदोलन झाले आहे. तर रवी राठी यांच्या नेतृत्वात akola येथील पीकेव्ही मुख्य गेटवर अन्नत्याग उपोषण करण्यात आले होते. या उपोषणाची दखल घेत मुंबई येथे बैठक झाली, मात्र ती बैठक विफल ठरल्याने रवी राठी आक्रमक झाले असून रवी राठी यांनी राष्ट्रीय महामार्गावरील वणी रंभापूर प्रात्यक्षिक केंद्रासमोर हजारो मजुरांसह रास्ता रोको आंदोलन करून शासनाचा निषेध केला आहे. जोपर्यंत शासन आमच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत रास्ता रोको आंदोलन सुरूच राहणार अशी ठाम भूमिका यावेळी रवी राठी यांनी घेतली होती. यावेळी पोलिसांनी रवी राठी यांना समजविण्याचा प्रयत्न केला, मात्र रवी राठी आपल्या भूमिकेवर ठाम होते. यावेळी महामार्गावरील वाहतूक तीन तास ठप्प पडली होती. शासनाच्या आदेशावरून पोलिसांची पोलिसांनी दडपशाही करत रवी राठी यांच्यासह महिलांना धक्काबुक्की करत गाडीत डावलून टाकले. यानंतर सुद्धा रवी राठी यांनी बोरगाव मंजू पोलीस स्टेशन येथे सुद्धा ठिय्या आंदोलन सुरू केले आहे आणि या आंदोलनाच्या आता वेगळेच वळण या आंदोलनाला आले आहे. जोपर्यंत मजुरांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत रवी राठी आपला आंदोलन सोडणार नसल्याची ठाम भूमिका यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना केली आहे. रोजंदार मजूर प्रकल्पग्रस्तांचे नेतृत्व करणारे रवी राठी यांना पोलिसांनी दडपशाही करत त्यांना धक्काबुक्की करत त्यांना गाडी डावलून टाकले. यावेळी महिलांना सुद्धा धक्काबुक्की करण्यात आली आहे.
आम्ही आता चक्का जाम केला होता हायवे नंबर सिक्सवर वणी रंभापूर अ, फाट्यावर. तर तिथून आम्हाला पोलीसवाल्यांनी इथे सर्व आणून ठेवलेलं आहे बोरगाव पोलीस स्टेशनमध्ये. ते आम्ही घाबरत नाही, पण आम्ही राज्य आज आपल्या akola जि जिल्ह्यात माननीय राज्यपाल साहेब येत आहे, तर आम्ही राज्यपाल साहेबाची वेळ मागितली होती भेटायले, आमची मागणी त्यांच्यासमोर ठेवाले, पण ते म्हणतात की हे प्रशासकीय दौरा नाही, हे खाजगी दौरा आहे, काय दौरा आहे त्यांचा माहीत नाही आम्हाला. आणि आम्हाला असं वाटत आहे की हे जे सर्व लोक आहे, मुख्यमंत्री असो, राज्यपाल असो, मोठे मोठे पैसेवाले लोकांना भेटतात, पण गरिबाची ऐकायला तयार नाही आहे. आम्ही आमची मागणी केलेली आहे की आमचे गरिबांनाही वेळ द्या, भेटायला वेळ द्या, आणि आम्ही त्यांना आमची जे काही निवेदन आहे किंवा आमचा काही मागणी आहे ते त्यांना सांगतो, पण ते ऐकायला तयार नाही आहे. आम्ही मागणी केलेली आहे जर त्यांनी मा- आम्हाला भेटायला दिला तर आम्ही आमची मागणी त्यांच्यापर्यंत पोहोचू आणि त्यांना रिक्वेस्ट करू, त्यांना निवेदन करू की आमची जे मागणी आहे एकशे ऐंशी रुपये मजू मजुरीपेक्षा वाढली पाहिजे आणि एकशे एकोणऐंशी दिवसच काम देतात, पूर्ण बारा महिने काम दिले पाहिजे. हे मागणी आम्ही करून राज्यपाला राज्यपाल महोदयसोबत त्यांना निवेदन करणार आहे. तर आमची मागणीवर कोणी लक्ष देत नाही आहे, तर आम्ही उपोषणवर इथेच बसलेलो आहे बोरगाव पोलीस स्टेशनमध्ये. एक दिवस, दोन दिवस, दहा दिवसही बसायला लागला तर आम्ही इथेच बसणार. आमची मागणी पूर्ण झाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही, म्हणजे उठणार नाही.